हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so सगळे ठीक असतील. सो मी आज लवकर आली ऑफिसमधून because आज होतं तुळशीचं लग्न. सो दिवाळी अ, झाली, लवकर गेली, आली कशी आणि गेली कळालंही नाही. सो आता आलं आहे तुळशीचं लग्न. सो आल्या आल्या मी चेंज करून मी अ, सुरुवात केली रांगोळीपासून. तुळशीची रांगोळी काढून घेतली. अ, तुळशीसारखी सुंदर अशी अ, रांगोळी अ, काढली मी. तुम्ही बघाल तर अतिशय मस्त अशी रांगोळी झालेली. सो तुळस आणि वरती अ, तुळशीचं रोप असं अ, रांगोळी काढलेली. सो ही तयारी फटाफट झाल्यानंतर मी माझ्या घरातली तुळस ही बाहेर आणून मांडली आणि नंतर मी त्या तुळशीला साडी घालून घेतली. सो तुम्ही बघाल तर दरवर्षी मी अशी तुळशीला साडी घालते. तुळशीचं लग्न लावतं म्हणजे एक प्रकारे आपण तिला एक नवरीच बनवतो. तर त्या प्रकारे मी पूर्ण सजवून घेतलं. नंतर मी स्वतःही साडी घालून आली आणि नंतर तुळशीची प्रथम पूजा करून घेतली. पूजा करून घेतली म्हणजे ओटी भरली तुळशीची. सो जेही अ, सामान होतं ते सगळं सामान ओटीमध्ये टाकून ओटी भरून घेतली. सो दरवर्षी माझा हा असा अ, तुळशीचं लग्न लावण्याचा सोहळा मी नेहमी अ, करते आणि मला खूप आवडतं असे अ, फेस्टिवल करण्यासाठी. सो आजही मी त्या पद्धतीने अ, ओटी भरून घेतल्यानंतर समोर तुम्ही बघाल पाटावरती मी कृष्ण अ, देव ठेवलेले आहेत. त्यानंतर अ, दोघांमध्ये हे अंतरपाट धरून अ, दोघांचे लग्न लावलं आणि नंतर अ, तुम्ही बघाल तर सगळे लहान मुलं आलेले बिल्डिंगमध्ये, त्यांना आम्ही सगळ्यांना नाम ओढून घेतले आणि अ, लग्न लावण्यासाठी सुरुवात केली. सो अ, पहिल्यांदा मंगलाष्टिका अशा कोणाला प्रॉपर अशा येत नव्हत्या. सो मंगलाष्टिका आम्ही टी व्हीवरती लावलेल्या आणि त्यानुसार आम्ही बोलत होतो मंगलाष्टिकामध्ये दोघांच्या अंतरपाटही अ, पकडलेला. अक्षताही आम्ही बनवलेल्या. सो अक्षताही सगळ्यांना वाटल्या. सो लहान मुलांना सांगून ठेवलेलं की केव्हा अक्षता टाकायच्या, because ते अक्षता टाकण्यासाठी खूप इंटरेस्टेड एक्सायटेड होते. सो त्यांनाही व्यवस्थित सांगून ठेवलेले की कधी अक्षता टाकायच्या. अ, त्यानंतर अ, आम्ही सुरुवात केली लग्नासाठी आणि हे अशा पद्धतीने आम्ही लग्न अ, तुळशीचं पार पाडलं. सो अ, लग्न झाल्यानंतर आम्ही आरतीही घेतली अ, तुळशीची. सो आरती वगैरे झाल्यानंतर हा असा पूर्ण सोहळा पार पडला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्। शुभमङ्गल सावधान।
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम् शुभमङ्गल सावधान. लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोगा पुला बाबा धवा भूषणा सारे राष्ट्र धुरीण हे कथिती कीर्ती करा उज्ज्वला. गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधूवरा.